कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एकच लक्ष तुझ्याचसाठी, शत्रूंवर गोळ्यांचा मारा, कसे वर्णू तव मला, छातीवरती घाव झेलिले, किती रिपू तू गारद केले, किती रिपू तू गारद केले, मातृभूमीच्या रक्षणार्थ तू अर्पण केले प्राण.
जय हिंद, जय हिंद.
लढत राहिला सीमेपासी, लढत राहिला सीमेपासी, नतमस्तक मी तव चरणांसी.
जय हिंद, जय हिंद.
हे जय हिंद ऐकलत? पुन्हा पुन्हा ऐका. आपला बाप गमावल्यावरही भारतमातेच्या सुपुत्राने जय हिंदचा नारा लगावला आणि सगळेच शोकसागरात बुडून गेले. माझ्या वडिलांपेक्षा ही भूमी, ही भारतमाता मला अधिक प्यारी आहे असं सांगणारा हा मुलगा नारा देता क्षणीच कोसळला आणि ही घटना बघून प्रत्येकाचं मन हललं. ही घटना आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातल्या मेंढवणची. या गावचे जवान ramdas bade यांना देशसेवेचं कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलंय. त्यांच्या शेवटच्या क्षणाचा हा व्हिडिओ मात्र प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरतोय. सोमवारी काश्मीर खोऱ्यातल्या तंगधार क्षेत्रात पाकिस्तानकडून जोरदार गोळीबार सुरू झाला. भारतीय जवानांनीही त्याला सडेतोड उत्तर दिलं. मात्र दुर्दैवाने या गोळीबारात भारतीय लष्करात हवालदार पदावर कार्यरत असलेले संगमनेर तालुक्यातल्या मेंढवणचे सुपुत्र रामदास साहेबराव बडे हे शहीद झाले. त्यांचं पार्थिव खोऱ्यातून मुंबईला विमानाने पाठवण्यात आलं आणि आज मेंढवणला त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले गेले.
जनरल सल्यूट, सलामी, छत. छत.
संगमनेर तालुक्यातल्या मेंढवण या छोट्याशा गावामध्ये ramdas bade यांचा जन्म झाला. गेले चोवीस वर्ष ते भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. अवघ्या दोन महिन्यांवर त्यांची सेवानिवृत्ती आली होती. दोन महिन्यांनी आपले वडील, आपला नवरा, आपला मुलगा घरी येणार म्हणून घरचे आनंदात होते, पण त्यापूर्वीच काळाने त्यांचा प्रवास थांबवला.
काश्मीर खोऱ्यातल्या तंगधार इथे ही सगळी घटना घडली आणि याची माहिती होताच गावावरच नाही तर संपूर्ण तालुक्यावरती शोककळा पसरली. त्यांचं पार्थिव आल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांची मिरवणूक काढली. अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या आणि त्याचवेळी मुलाने पुष्पचक्र अर्पण करताना जय हिंदचा नारा दिला आणि आपल्या वडिलांना अखेरचा निरोप दिला. सैन्यदल आणि पोलीस दलाच्या वतीने यावेळी मानवंदना देण्यात आली आणि अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये बडे यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मुलाने दिलेला जय हिंदचा नारा मात्र प्रत्येकाच्या कायमच स्मरणात राहणारा आहे. सकाळसाठी नेहा सराफ, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.